नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
माझ्या एका गोड मैत्रिणीची डिमांड आली मला की ताई फ्रूट जॅम करून दाखव. तिच्या आग्रहाखातर मी हा सफरचंदाचा जॅम करून दाखवत आहे. आज आपण बनवणार आहोत सफरचंदाचं जॅम. तर हे सफरचंदाचं जॅम बनवत असतानाच मी तुम्हाला मिक्स्ड फ्रूट जॅम कसं बनवायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता सफरचंदाचं जॅमसाठी काय काय साहित्य लागते ते आपण आधी बघूया. मी इथं काही सफरचंद घेतली आहेत, ही स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आणि याचा गर काढून घ्यायचा आहे. याचा गर जर एक वाटी निघत असेल तर साखर सुद्धा आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. जर तुमची सफरचंद आंबट असतील तर तुम्ही 1.25 वाटी साखर घ्या. थोडीशी दालचिनी घेतली आहे, म्हणजे आपल्याला दालचिनी पावडर करायची याची आणि पाव चमचा घ्यायची आहे. व्हिनेगर, हे व्हाईट व्हिनेगर घेतलं आहे, हे तुम्हाला कुठल्याही वाण्याच्या दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये मिळून जाईल. मीठ घ्यायचं आहे, साखर आणि पाणी. चला तर आपण करायला सुरुवात करूया. हे पहा, पातेल्यामध्ये मी एवढं पाणी घेते आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेते. म्हणजे कसं, साल सफरचंदाची काढल्यानंतर ती काळी पडतात ना, ती काळी पडू नयेत यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. हे पहा, हे मी 2 चमचे मीठ त्याच्यामध्ये टाकून ढवळून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे मीठ सगळं असं ह्या पाण्यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. आता हे मीठ विरघळत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला तर मी आता सफरचंद घेते साल काढायला.
हे पहा, मी अशी सालं काढून घेतली आहेत आणि हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले आहे. आता याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. सफरचंद मी थोडंसं खाऊन पाहिलंय, गोड सफरचंद आहेत, त्याच्यामुळे मला याचा गर जर एक वाटी घेतला तर मला साखर सुद्धा एक वाटीच घ्यावी लागणार आहे. आणि मिक्स फ्रूट जाम करताना तुमच्याकडे जेवढी फळं घरामध्ये अवेलेबल आहेत तेवढी फळं सगळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आंबट फळं किती आहेत ते पाहायचं, गोड फळं किती आहेत ते पाहायचं आणि सगळी धुवून छान अशी चिरून बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि चला तर मग पुढे सांगते काय करायचं ते. हे पहा, हे असं मिठाच्या पाण्यातनं काढलं ना की काय करायचं आपल्याला, हे चांगलं पाणी असतं त्याच्यामध्ये धुवून काढायचं आहे. हे पहा, अशी फोड धुवून काढायची, म्हणजे ते काय होईल, मिठाचं जे पाणी आहे थोडासा खारटपणा असतो ना त्यात, तो येणार नाही आपल्या जाममध्ये. हे पहा, एक सफरचंद मी ठेवलं आहे, ही एवढी चिरून घेतली आहे. तर हे 3 सफरचंद होती, एक त्यातलं काढून ठेवलंय. आता हे मी किती भरतोय गर ते पाहते. हे पहा, माझ्याकडे अशी एवढी वाटी आहे, तेवढं वाटी भरून हा गर आहे. तर मी आता काय करते, वेळ न वाया घालवता आपल्याला हा लगेचच शिजायला टाकायचा आहे, नाहीतर मग काय होईल, ह्या फोडी लाल पडतील. जेवढा गर आहे, म्हणजे जेवढ्या फोडी आहेत ना तेवढ्या भिजतील तेवढं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता याला छान उकळी येऊ द्यायची. हे पहा, पाव ते अर्धा चमचा हे सायट्रिक ऍसिड आहे, म्हणजेच याला लिंबू सत्व असं म्हणतात, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी हे टाकून घेते. हे आपल्याला वाण्याच्या दुकानात किंवा मॉलमध्ये मिळून जाईल. आणि साखर तर मी घातलेलीच आहे याच्यामध्ये. जेवढा गर होता वाटीभर, हे वाटीचं माप तुम्हाला दाखवलं होतं, तर या वाटीभर तेवढं साखर घातलेली आहे मी. जर तुमची फळं आंबट असतील ना, म्हणजे मिक्स्ड फ्रूट जाम बनवताना जर फळं आंबट असतील तर लिंबू सत्वाचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे. समजा एक वाटी गर तुमचा निघालाय सगळ्या फ्रुट्सचा मिळून, त्याच्यामधली काही द्राक्ष वगैरे तर ती आंबट असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही पाव चमचा किंवा पाव ते अर्धा चमचामध्ये जे लिंबू सत्व टाकणार आहात ना, तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, कारण तुमची फळं आंबट आहेत. फळं गोड असतील तर पाव ते अर्धा चमच्याच्या दरम्यान तुम्ही ते लिंबू सत्व टाकू शकता. हे पहा, मी जरा जास्त दालचिनी घेतली आणि मिक्सरमध्येच पावडर करून घेतली आहे. आता ही जी दालचिनी आहे हे आपल्याला पाव चमचा पावडर त्याच्यामध्ये घालायची आहे. तर मी पाव चमचा बरोबर घेते आणि त्या जाममध्ये टाकते. हे पहा, तर ही दालचिनी पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं लक्षात ठेवणार तुम्ही, जर तुमची फळं आंबट असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे आणि लिंबू सत्वाचं म्हणजे सायट्रिक ऍसिडचं प्रमाण कमी करायचं आहे. आणि जर तुमची फळं गोड असतील, आंबट नसणार आहेत अजिबात, गोड असतील, तर त्यावेळी जेवढा तुमचा फळांचा गर असेल तेवढीच साखर घ्यायची आहे आणि लिंबू सत्वाचं पण प्रमाण मी सांगितलंय तेवढंच घ्यायचं. एक वाटी गर असेल तर पाव चमचा म्हणजे आपला पोहे खायचा पाव चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ऍसिड घ्यायचं आहे. आणि व्हिनेगर जे आहे ते प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरायचं आहे आपल्याला, पण आपण आता इथे कसा थोडासाच जॅम करत आहोत, तो काय लगेच 1-2 दिवसात संपून जाईल. जर तुम्हाला तो जास्त दिवस टिकवायचा असेल तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा व्हिनेगर घालायचा आहे, म्हणजे तो जास्त दिवस टिकेल. नाही घातलं तरी चालेल. हे पहा, याला आता बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे, शिजत पण आला आहे. आता आपण काय करूया, हे मॅशरनी असं मॅश करून घ्यायचं आहे. हे मॅश करून सगळं एकजीव करून घेते आता. तुम्ही जेव्हा मिक्स्ड फ्रूट जॅम करणार आहात ना, त्यावेळी सगळ्या फळांचा गर मिक्सरला आधी काढून घ्या, कारण ती काही काळी वगैरे पडत नाही बाकीचे, जसं सफरचंद काळं पडतं तसं. आणि मग मिक्सरला फिरवून घेऊन ते शिजायला ठेवा आणि त्याला किती थोडंसं पाणी लागेल शिजायला. आणि मग तुम्ही साखर आणि सायट्रिक ऍसिड त्यात टाकून पुढची प्रोसेस करू शकता. हे पहा, माझा जॅम रेडी झाला आहे. कडेनं बुडबुड सुटले की समजायचा हा झाला आहे. चला तर आपला जॅम हा रेडी झाला आहे. आता हा थंड करायचा आणि मग बरणीमध्ये भरून ठेवायचा. तुम्हाला जर याचं सॉफ्ट टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही याला गाळणीतनं काढून घ्या. ॲक्च्युअल हा जाम खूपच सुंदर झाला आहे. हे पहा, चकाकी पण त्याला खूप सुंदर आली आहे, स्वच्छ आणि चकाकी असलेला दिसतोय. तर हा आपला जाम रेडी झालेला आहे असं समजायचं. अशीच प्रोसिजर आहे सेम मिक्स्ड फ्रूट जॅमसाठी. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला तर मग लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.